जय भीम, नमोबुध्दाय, नमस्कार तुम्हा सर्वांना. विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त आपण आज nashik शहरामध्ये आलो आहोत. nashik roadला स्वतः विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुद्धा अनेक वेळा येऊन गेलेले आहे. तर आपण सध्या nashik roadवरच आहोत. रेल्वे स्थानकातून अनेक वेळा ते खरं तर नाशिकशी त्यांचा संबंध येतो. अर्थात काळाराम मंदिर सत्याग्रह असेल किंवा मग येवलामध्ये ते जेव्हा आले होते त्यांनी घोषणा केली होती ते असेल, ते भाषण, किंवा मग ते प्रिंटिंग प्रेस दरम्यान त्यांचे जे कामगार आहेत त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी यायचे तेव्हा, किंवा त्र्यंबकेश्वरमध्ये ते जेव्हा आले होते तेव्हा अनेकदा अनेक प्रसंग आहेत जेव्हा ते या nashik शहरामध्ये आले आहेत. म्हणजे nashik शहराशी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांशी एक अतूट असं नातं आहे त्यांचं. तो आज आपण अनायसे जयंतीनिमित्त फिरतो आहोत. जयंतीनिमित्त मी nashik शहर दाखवतो आहे. त्याचबरोबर विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिथे जिथे nashik शहरात येऊन गेले आहेत त्या सर्व स्थानं आपण आज या व्हिडिओमध्ये पाहूया. प्लस जयंती उत्सव कसा होतो हे सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. हा संपूर्ण व्हिडिओ पहा, लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर शालीमार चौकातनं बघा इकडे खूप सुंदर असं लाईटिंगचं केलं आहे आणि समोरच विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची ही प्रतिमा आहे, जे ॲक्च्युली खूप सुंदर त्यांनी आज सजवलं आहे. आणि त्यांचं जे घर आहे लंडनमधलं, ते जेव्हा पी एच डीसाठी तिकडे गेले होते तेव्हा ते लंडनमध्ये त्या ज्या घरी राहत होते ते असं दिसतं लंडनमधलं. सो आता आपण तिकडे वर जाऊया आणि बाबासाहेबांना वंदन करूया. हे बघा, हे खूप छान त्यांनी अगदी तशीच प्रतिकृती केली आहे. उद्या तर म्हणजे चौदा एप्रिलला इथे येऊन हे सगळं पाहणं, इथे खूप हे असणार, गर्दी असणार. तो ते त्यांनी केलं बघा.
King Henry Road N W three. पटकन तुम्हाला ना तिकडे वर बाबासाहेबांच्या प्रतिमेचा दर्शन घडवतो. या भागात ना छत्रपती शिवाजी महाराज उद्यान आहे आणि इकडे तुम्हाला सगळे दुकानं दिसतील. खरं शालीमार हा प्रसिद्ध एरिया आहे नाशिकमधला. इकडे इथलं मार्केट खूप प्रसिद्ध आहे शालीमारचं. I think पूर्वी शालीमार नावाचं हॉटेल म्हणजे च्या नावानेच या एरियाचं नाव शालीमार असं पडलं. बघ इकडे असे लाईनसाठी त्यांनी बॅरिगेट्स लावले आहेत. पटकन जाऊया. इथे ॲक्च्युली प्रतिमा बाबासाहेबांची आहेच, पण देखावा खूप सुंदर असतो इथला. हॅलो, जय भीम. <laughs> nashik सिटीच्या buses and then we reach. आतापासूनच वंदनसाठी अनेक लोक इथे येतात. इथून दाखवतो मी तुम्हाला, बघा. सो हे लंडनमधल्या घराची प्रतिकृती आहे बाबासाहेबांची, जेव्हा ते पी एच डीसाठी तिकडे गेले होते त्याचे त्यांना ते घर दाखवलं आहे. इथे जी प्रतिमा आहे त्याला आपण वंदन करूया. हे बघा, ही शालीमार कडची प्रतिमा आहे. नमस्कार करा, वंदन करा. खूप सुंदर लोक ह्या त्यांच्या घरावरचं जे फलक असतो तो आहे doctor Bhimrao Ramji Ambedkar, ninety eighteen ninety one nineteen fifty six, Indian crusader for social justice, live here nineteen twenty one twenty two. एकोणीसशे एक्क्याण्णव ब्याण्णवमध्ये ते राहायचं. पण वंदन केलं आहे तर आपण खाली जाऊया. इतरही जागा मी तुम्हाला आज दाखवतो आहे. आता उद्या काय असेल ना, उद्या इथे भरपूर गर्दी असेल, भरपूर. सो इथे हे सगळं एवढ्या जवळून पाहणं शक्य होणार नाही, त्यामुळे म्हणून मी तुम्हाला हे आता दाखवतो आहे. वंदन करा. तर या सुंदर देखाव्याकडून आपण nashik road कडेही जाऊया. चौदा एप्रिलला संध्याकाळी इथे खूप मोठा कार्यक्रमच असतो, जणू डी जे वगैरे असतात, लाईट्स असतात खूप आणि भरपूर गर्दी असते. या भागातल्या सगळ्या रॅलीज ज्या असतात त्या इकडे येऊन थांबतात आणि इकडे त्या बाबासाहेबांना वंदन करतात आणि त्यानिमित्त अनेक अनुयायी इकडे दाखल होतात.
बहुजन इकडे दाखल होतात. बाबासाहेब आंबेडकर शालीमारकडच्या त्यांच्या प्रतिमेला वंदन केलं आहे. हे शालीमार चौक आहे. इकडेही असे स्टेज लागतात जिकडे ठिकठिकाणी चौका चौकांमध्ये बाबासाहेबांच्या प्रतिमा त्या दिवशी तात्पुरत्या स्थापित केल्या जातात आणि त्यांना वंदन केलं जातं. नाशिकच्या प्रत्येक महत्त्वाच्या चौकांमध्ये. आता इकडनं ना शालीमार बाजार भरतो जो अगदी खाली जातो. बघा सगळीकडे निळ्या रंगाचे झेंडे तुम्हाला दिसतील. विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्तचे झेंडे तुम्हाला दिसतील सगळीकडे. निळ्या रंगाचे झेंडे, पंचशील ध्वज, हे सगळे असे बाईकवर लावून सगळे फिरतात. ठिकठिकाणी बाबासाहेबांना वंदन केलं जातं चौदा एप्रिलला. हे आहे डॉक्टर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, समोरच जयभीम लिहिलं आहे. आणि मी nashik road परिसरात येऊन पोहोचलो. बघा इथे किती मोठे मोठे बॅनर्स लागले आहेत. विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव, हे बघा इथे तेच लिहिलं आहे, nashik road शहर. बघा खूप सुंदर आणि खूप भव्य असे बॅनर्स आहे आणि हे सगळं तुम्हाला अगदी चौदा एप्रिलच्या आधीपासूनच दिसेल. सगळीकडे बॅनर्स लागलेले असतात. nashik road येथे ही अगदी भव्य स्वरूपात भीमजयंती साजरी केली जाते आणि या भागातल्या अनेक जे छोटे छोटे ग्रुप्स आहे किंवा मग कॉलनीमध्ये जे मिरवणूक निघते ते इकडे सुद्धा येते वंदन करण्यासाठी. इथेही अगदी सुंदर असं मोठं असं बॅनर्स आहे, प्रवेशद्वार केलं आहे. आणि आता आपण अगदी जवळ पोहोचलो आहोत nashik road भागामध्ये विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी प्रतिमा आहे तिच्यापर्यंत आपण येऊन पोहोचलो आहोत. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्तचे बॅनर्स दिसतील. एकशे तेहतीसवे जयंतीनिमित्त कोटी कोटी वंदन. इथलं हे प्रसिद्ध स्मारक आहे विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आणि याची ही सजावट आहे यावर्षीची. तर आपण जाऊया इथे आणि बाबासाहेबांना वंदन करूया. हा वर्दळीचा भाग आहे खरं तर. बाजूला ऑटो स्टँड आहे, रेल्वे स्टेशन आहे. या भागात बाबासाहेब स्वतः राहूनही गेले आहेत आणि त्यामुळे याला एक ऐतिहासिक महत्त्व सुद्धा आहे. यावर्षीचं अशा प्रकारचं अगदी सुंदर देखावा त्यांनी केला आहे. वर भगवान बुद्ध आहेत, बाबासाहेब दिसत आहेत आणि मनुस्मृती दहनचाही आहे, चौदा तळे सत्याग्रह केला आहे त्याचंही त्यांनी देखावा केला आहे. आता आपण जाऊया आणि बाबासाहेबांना वंदन करूया. इथे एवढ्या गाड्या येतात ना, हे बघा अगदी सुंदर.
हा असा सुंदरसा देखावा आहे. याला वर जाण्यासाठी पायऱ्या आहेत. इथे इथेही प्रतिमेच्या आसपास असे सुंदर देखावे केले जातात. आणि चौदा एप्रिलच्या संध्याकाळी इकडे सगळे जे ग्रुप्स असतात वेगवेगळ्या कॉलनींमधून ज्या रॅलीज येतात त्या इकडे येऊन बाबासाहेबांना वंदन करतात. बघा इथनं पायऱ्या आहेत. बघा सगळीकडे असे जे बॅनर्स आहेत ते सगळे तुम्हाला दिसतील. चला पटकन जाऊया. आज खूपच गरम आहे नाशिकमध्ये. इथे बाबासाहेबांची अगदी सुंदर प्रतिमा आहे. ही पूर्णाकृती प्रतिमा आहे. त्यांना इथनंच वंदन करा. तर चला बाबासाहेबांना वंदन करूया. nashik road येथील nashik रेल्वे स्थानकासमोरील हे स्मारक आहे आणि त्यात ही बाबासाहेब आंबेडकरांची पूर्णाकृती प्रतिमा, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि वर भगवान बुद्ध, त्यांनाही प्रणाम करा. हे जे होर्डिंग जे जे केलं आहे सुंदरसं देखावा, त्यात इथे जो वर देखावा आहे तो महार चवदार तळेचा देखावा आहे, ज्यात पाण्यासाठीचा जो संघर्ष आहे तो दाखवला आहे. वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस. त्याचबरोबर या ठिकाणी मनुस्मृती दहनचा देखावा दाखवला आहे, जो पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीसमध्ये करण्यात आला होता. आणि हा चौक आहे मुख्य मेन चौक. रेल्वे स्टेशनकडे आलं तर तुम्ही अगदी बाबासाहेबांकडे इकडे येऊन या प्रतिमेला वंदन करू शकता. मी खरं त्यांचे पायाकडे जाऊन एकदा तुम्हाला वंदन करतो आणि मग आपण खाली निघूया. रेल्वे स्टेशनकडेही बाबासाहेब येऊन गेले आहेत. सो नमस्कार करूया. चल, आज एवढी गरमी आहे इकडे, खूप गरमी आहे. चौदा एप्रिलला संध्याकाळी इथे एवढी गर्दी असते, एवढी गर्दी असते, असंख्य जनसमुदाय, लाखोंचा जनसमुदाय असतो जो इकडे डी जे लावलेले असतात बाबासाहेबांना वंदन करण्यासाठी येतो. आणि संध्याकाळी रॅलीज ज्या येतात त्या सगळ्या इकडेच येतात. सो हा तो भाग आहे. एरवी मी जेव्हा इकडे येतो तेव्हा इकडनं समोरूनच पटकन निघून जातो, कारण इकडे बस स्टँडसुद्धा आहे आणि त्याच्यासमोरच रेल्वे स्थानक. चला आता आपण रेल्वे स्टेशनकडे जाऊया. पण बाबासाहेब जेव्हाही नाशिकमध्ये यायचे तेव्हा याच रेल्वे स्टेशनने इकडे यायचे. नाशिकच्या मुख्य रेल्वे स्टेशन, याला nashik road रेल्वे स्टेशन म्हणतात. हे आहे nashik road रेल्वे स्टेशन. हे बघा, वर लिहिलं आहे nashik road railway स्थानक. इकडेही स्टेज केला आहे अभिवादन करण्यासाठी, त्याचीही तयारी सुरू आहे. आणि हे नाशिकचं प्रसिद्ध रेल्वे स्थानक. इथे बाबासाहेब स्वतः जेव्हा जेव्हा नाशिकमध्ये यायचे तेव्हा इकडे याच स्थानकातून ते मोस्ट ऑफ the time रेल्वेनेच प्रवास करा. हे आहे nashik road railway station. हे बघा, मुंबई पुण्याकडून यायचं असेल तर स्पेशली मुंबईकडून इथे खूप खूप गाड्या आहेत. पुण्यासाठी तर मनमाडमधून जावं लागतं. तर याच ठिकाणी बाबासाहेब बऱ्याचदा आलेले आहेत. हे ते रेल्वे स्थानक आहे. हे प्लॅटफॉर्म एक आहे खरं तर. खूप मोठं रेल्वे स्टेशन आहे या भागातलं हे. तर nashik road railway स्थानकापासून आम्ही जातो आहोत. तिकडे बाजूलाच बाबासाहेब थांबले होते, त्या जागा आहेत. ते इकडे प्रिंटिंग प्रेस फॅक फॅक्टरी आहे. त्यांचे जे वर्कर होते त्यांचेही प्रश्न सोडवण्यासाठी अनेकदा यायचे. त्याचबरोबर ते या भागात थांबायचे. इथे एक बुद्धविहार आहे बाजूलाच, तिकडेही ते येऊन त्याही भागात ते थांबले होते. तर तिकडे जाऊयात आता. तर nashik road रेल्वे स्थानकाच्या ब्रिजकडून खाली जातानाच अगदी सुंदर असं महाकर्मभूमी बुद्धविहार तुमच्या नजरेस पडतं. इथे स्वतः बाबासाहेब आंबेडकर येऊन गेले आहेत. तर आपण या विहाराचं सुद्धा दर्शन करूयात, चला. हे बघा, हे खूपच सुंदर आणि अगदी त्यांनी खूप सुंदर प्रकारे सजवलेलं बुद्धविहार आहे. दीनबंधू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचनालय, स्थापना एकोणीसशे सदोतीस, महाकर्मभूमी बुद्धविहार, nashik road. तर इकडे I think या एरियामध्ये बाबासाहेब सुद्धा थांबायचे जेव्हाही यायचे ते. हे अगदी सुंदर थाई पद्धतीचं स्तूपाच्या आकाराचं आणि अगदी सुंदर असं बुद्धविहार आहे. अशोक चक्र आहे आणि खूप असं गोल्डन बुद्धविहार सारखं वाटतं. तर जाऊया आपण आणि पटकन वंदन करूया बुद्धांना. आपण आज बाबासाहेब जिकडे आले त्या जागाही पाहतो आहोत, प्लस जयंती उत्सव कसा आहे नाशिकमधला तेही मी तुम्हाला दाखवतो. इथनं पायऱ्या आहेत, चप्पल काढूया आपण. खूपच सुंदर रंग त्यांनी हे केले आहेत. बघा, लिहिलं आहे बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली वास्तू महाकर्मभूमी बुद्धविहार, दीनबंधू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचनालय. या वास्तूचे उद्घाटन विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या हस्ते सन बारा दहा एकोणीसशे पस्तीस रोजी झाले. नंतर एकोणीसशे छप्पन्न साली या ठिकाणी बुद्धमूर्ती स्थापना झाली. तेव्हापासून या वास्तूस बुद्धविहार म्हणून संबोधू लागले व सन एकोणीसशे नव्याण्णव दोन हजार दोनच्या काळात दोनच्या दरम्यान समाजाच्या दानातून या वास्तूला वास्तूचा जीर्णोद्धार करण्यात आला. सदर माहिती फलक कालकथित कोंडीराम मारुती आल्हाट के एम दादा यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आयु श्लोक मिलिंद आल्हाट यांच्याकडून महाकर्मभूमी बुद्धविहारास अर्पण करण्यात आले. इथे स्वतः बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुद्धा येऊन गेलेले आहे. ती ही जागा आहे, हे स्थान आहे. तुम्ही कधी आला आहात का इकडे? तर समोर जाऊन आपण भगवान बुद्धांना वंदन करूया.
दर्शन घ्या. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. खूप सुंदर, किती सुंदर भगवान बुद्धांची प्रतिमा आहे. सम्राट अशोकांचे सिंहसुद्धा तिकडे दिसतात. बाबासाहेबांचा फोटो आहे बघा, किती सुंदर ना, त्यांच्यावरचा हा फोटो आहे. थोडी माहिती आहे इकडे या भागात. बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आणि माता रमाई यांचा फोटो आहे आणि त्यांच्यासोबत त्यांचा एक आवडतीचा कुत्रा, त्यांचं टॉबी नाव होतं त्याचं, तो आहे. वंदन करा माता रमाई. हे बघा इकडे खूप सुंदर असं त्यांचा फोटो आहे. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न साली सवितामाईंसोबत त्यांनी धम्मदीक्षा घेतली. नागपूरचा तो एक फोटो आहे. तेव्हाच त्यांचं स्वागत झालं होतं, तोही एक फोटो आहे. भदंत महाथेरो चंद्रमणी त्यांच्यासमवेत त्यांचा फोटो आहे दोघांचाही. आणि चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न रोजी नागपूर या ठिकाणी धम्मदीक्षेनंतर लाखो उपासक उपासिकांना मार्गदर्शन करतानाच आहे. वर भगवान बुद्धांचे खूपच सुंदर असे दृश्य दाखवले आहे, जसं की अंगुलीमाल वालं, मगधमध्ये पुनरागमन, राहुल त्यांचे पुत्र, त्याचे त्यांची प्रवज्जा, आनंदबोधी, मार पारमिता, वेगवेगळे रोगिके सेवा, भिक्षुणी संघांची स्थापना, श्रमण धारण, वेगवेगळे. वर अशोक चक्र आहे, त्याला धम्मचक्र असेही म्हणतात. वंदन करा. इथे स्वतः बोधिसत्व महामानव, विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर येऊन गेलेले आहेत. वंदन करा. आणि तुम्हाला वेळ मिळाला तर कधीतरी या इकडे. खरं म्हणजे या विहाराच्या वरच दीनबंधू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचनालय आहे, जे ॲक्च्युली चा काम चालू आहे म्हणून ते थोडं बंद आहे. सो त्याचं एंट्री इकडूनच आहे का त्या भागात ना?
त्या भागात
अच्छा, आणि वरच्या साईडला म्हणजे या विहाराच्या अगदी बॅक साईडला ते वाचनालयाची एंट्री आहे तिकडनं, ते जसं तुम्ही पाहू शकता. सो सध्या तिकडे सुद्धा थोडं कामं चालू आहेत, सो म्हणून ते बंद आहे. बाकी हे तो एवढं सुंदर बांधलं आहे ना की अगदी रेल्वे स्टेशनकडून जरी तुम्ही पाहणार ना, so it will attract you, की अगदी अगदी सुंदर त्यांनी थाई पद्धतीने हे अगदी सुंदर दिसतं आहे. सो चला आता आपण आणखी एका ठिकाणी जाऊया जिकडे बाबासाहेब येऊन गेले आहेत. तर या स्थानाला महाकर्मभूमी बुद्ध विहार असंच म्हटले जाते. दीनबंधू डॉक्टर आंबेडकर वाचनालय सुद्धा याच भागामध्ये आहे. इथे अगदी सुंदर असं बोधिवृक्ष आहे, अर्थात पिंपळ वृक्ष, त्यालाही वंदन करा.
आणि इथे तर स्वतः महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर येऊन गेलेले आहेत. ही जागा खूप खूप पवित्र आहे, वंदनीय आहे, प्रत्येकाने यायला हवी अशी ही जागा आहे. तेव्हा तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा नक्की या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातूनच आम्ही आता, हे nashik road येथील चौक आहे, इथनं आम्ही आता समोर निघतो आहोत शालीमार आणि त्यानंतर आम्ही जाणार आहोत पंचवटीमध्ये काळाराम मंदिर. आम्ही सध्या नाशिकच्या रमाबाई आंबेडकर कन्या शाळेकडे आहोत आणि इथे बघा अगदी सुंदर असं स्तूप आहे आणि या स्तूपामध्ये बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थी आहेत ठेवलेल्या. याला वंदन करा. इथे त्यांचे कपडे वगैरेही ठेवले आहेत कारण ही शाळा बंद आहे. परमपूज्य दलाई लामा यांची सदिच्छ भेट झाली होती चोवीस बारा एकोणीसशे ब्याण्णव. इथे आहेत ठेवलेल्या परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र अस्थी. नमस्कार करा. इथे भगवान बुद्ध आहेत आणि हा अगदी सुंदर स्तूप आहे. खरं ही खूप मोठी हे विद्यालय आहे पण ते सध्या बंद आहे. इथे त्यांचे कपडे वगैरेही ठेवले आहे ऑफिसमध्ये, पण ऑफिसही बंद आहे कारण सकाळची शाळा असते. वंदन करा. कार्यालय आहे हे या संस्थेचं. ते फोटो आहे सुंदरसा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्ञान विकास केंद्र संचालित रमाबाई आंबेडकर कन्या माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय कला वाणिज्य व विज्ञान. हे बघा, आता इथनं आपण डायरेक्ट काळाराम मंदिराकडे निघूया. हे बघा, हे शाळेचं हे आहे, कुणाल प्राथमिक शाळा nashik, रमाबाई आंबेडकर कन्या माध्यमिक उच्च माध्यमिक कला विज्ञान व वाणिज्य विद्यालय, स्थापना आहे एकोणीसशे चौऱ्याऐंशी. आणि आम्ही पंचवटीकडे जातो आहोत, काळाराम मंदिराकडे. इथे आहे छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रतिमा. त्याला आपण वंदन करूया. खूप सुंदर अशी प्रतिमा आहे. नमस्कार करूया. हे बघा, वंदन करा. आपण जातो आहोत पंचवटीकडे. काळाराम मंदिरही दाखवतो मी तुम्हाला. आज आपण विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे ज्या ज्या ठिकाणी नाशिकमध्ये येऊन गेले ते सगळे स्थानं पाहतो आहोत, दर्शन घेतो आहोत. हे बघा, इकडे केवढं मोठं बॅनर्स लागले, जयंती महोत्सव दोन हजार चोवीस. चला आता तिकडे जाऊयात. आणि मी सध्या येऊन पोहोचलो आहे काळाराम मंदिरामध्ये. हे बघा, येथे भारतरत्न विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या काळाराम मंदिरात अस्पृश्य किंवा अस्पृश्य गणलेल्या समाजासाठी येथे सत्याग्रह केला होता. तो खूप प्रसिद्ध असा सत्याग्रह आहे. त्याची ना एक आठवण म्हणून या भागामध्ये छोटंसं मेमोरियल केलं आहे. सो हे बघा, हे आहे ते मेमोरियल. आधी तर याला प्रणाम करा तुम्ही. आणि इथे बघा काय लिहिलं आहे, सामाजिक न्याय विभाग, पद्मश्री कर्मवीर दादासाहेब गायकवाड जन्मशताब्दी महोत्सव दोन हजार एक दोन हजार दोन, श्री काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रह nashik, दोन मार्च एकोणीसशे तीस ते तेरा ऑक्टोबर एकोणीसशे पस्तीस. कीर्तिमान शिलालेख श्री काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रह हे समता आंदोलनातील एक सुवर्ण पर्व. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मार्गदर्शनाखाली कर्मवीर भाऊराव कृष्णराव गायकवाड यांनी समान मानवी हक्कांसाठी हजारो स्त्री पुरुष सत्याग्रहींसह दोन मार्च एकोणीसशे तीस रोजी श्री काळाराम मंदिर प्रवेशाच्या लढ्याचे रणशिंग फुंकले व ह्या लढ्याचे नेतृत्व केले. ह्याच श्री क्षेत्री युगायुगांतर स्वयंसिद्ध करुणामय सामाजिक रक्तविहीन रक्तविहीन क्रांतीसाठी अस्पृश्य समाज सातत्याने पाच वर्ष असीम त्यागासह निर्धाराने लढत होता आणि नवा मानवमुक्तीचा अध्याय घडवत होता. सत्याग्रह समिती एकोणीसशे तीस कोण कोण होतं? Doctor B R Ambedkar, Keshav Narayan Dev, Pandurang Sabnis, Bhaurao Krishnarao Gaikwad, Sawale Rambabuji Dani, Tulshiram Kale, Shivram Pala Maru, Ganpatrao Sajan Kanade, Amritrao Rankhambe, Raoba Thenge, Sambhaji Rokade, Nana Raoba Chandramore, Ranganath Shankar Bhalerao, Mahant Thakurdas Barve, Bhagwan Umaji Bagul, Limbaji Bhivaji Bhalerao. आणि जन्मशताब्दी महोत्सवानिमित्त ज्या ज्ञात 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 अज्ञात सत्याग्रहींनी भाग घेतला त्यांना विनम्र अभिवादन. कीर्तिमान शिलालेख प्राण प्रतिष्ठा दिनांक दोन मार्च दोन हजार आठ. आणि इकडेही थोडे नावं लिहिले आहे. सो हा थोडा इतिहास आहे या स्थानाबद्दल. वंदन करा. इथे स्वतः बाबासाहेब आले. खरं ते अंदर कधी गेले नाहीत, पण त्यांच्यामुळे अनेक अस्पृश्य समाजातील किंवा शूद्र समाजातील किंवा अनेकांना मग त्यानंतरच्या काळात इकडे या मंदिरामध्ये प्रवेश दिला गेला. आणि आपण जयंतीनिमित्त ह्या सगळ्या जागा पाहतो आहोत बाबासाहेबांच्या. आणि काळाराम मंदिर अशा प्रकारे दिसतात बघा, खूप सुंदर आहे. आणि काळाराम मंदिराच्या अगदी समोर इथे अगदी सुंदर असे स्वामी विवेकानंद यांचं स्मारक आहे, पूर्णाकृती हा पुतळा खूप सुंदर असं, त्यांनाही नमन करा. तर मला खात्री आहे विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आपण ज्या ज्या त्यांनी भेट दिलेल्या स्थानी किंवा जिथे जिथे ते थांबले होते, ते जाऊन आले, त्यांच्याशी निगडीत सगळ्या स्थानांचे मी तुम्हाला सगळ्यांना हे दर्शन घडवले, टूर घडवले. मला खात्री आहे की तुम्हाला या सगळ्या जागा जेव्हा तुम्ही नाशिकमध्ये याल तेव्हा यायला नक्की आवडतील. या भागामध्ये एवढंच. पुढच्या भागामध्ये आपण विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती उत्सव पाहूया. तेव्हा हा व्हिडिओ कसा झाला आहे मला नक्की सांगा. या व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि तुम्ही जर नाशिककर असणार तर हॅशटॅग नाशिककर जय भीम म्हणून नक्की लिहा. भेटूया लवकरच दुसऱ्या भागात. तोपर्यंत thank you very much, bye, take care. नमोबुध्दाय, जय भीम.